नमस्कार मित्रो, मी शिवशाहीर राजू राऊत, kolhapur. ही जास्तीत जास्त पोस्ट शाहूप्रेमींच्या जवळ गेली पाहिजे याची काळजी घ्या. मित्रो, खरोखर एक विलक्षण म्हणावा की विचित्र म्हणावा, म्हणजे सहा मे इकडे बघायला गेलं तर शाहू पुण्यतिथी आहे, तिकडे जर का बघायला गेलं तर kolhapurसाठी म्हणतो मी, kolhapurसाठी हे खगोलशास्त्रीय विचित्र असं एक ते रसायन आहे, ते जुळून येते त्या वेळेत. म्हणजे सूर्य ज्या वेळेला कर्केच्या कर्क आणि मकर या राशीतून ज्यावेळी जातो त्यावेळी आकाशात इतक्या वर गेल्यानंतर ठराविक वाजता आपली सावली दिसत नाही आपल्याला, म्हणजे सावली निघूनच गेलेली असते. असा एक गोष्ट आहे की जी kolhapurमध्ये सहा तारखेला आहे. kolhapur ते कराडच्या दरम्यान पुण्याच्या अलीकडेपर्यंत सात तारखेला आहे, पुण्यासाठी आठ तारखेला आहे आणि आठच्या पुढे नऊ तारखेला मुंबईमध्ये. म्हणजे सहा मे ही kolhapurसाठी शून्य सावली दिवस आहे आणि सहा मे हा तुमच्या आमच्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा महानिर्वाण दिन आहे. म्हणजे किती विचित्र योगायोग असतो बघा. हे खरं तर या शून्य दिवसासाठी जर का आज बोलायचं जर का म्हणला शून्य सावली दिवसासाठी, तर अगदीच तुम्हाला जर का म्हणजे खगोलशास्त्राच्या नियमाप्रमाणे जर का सांगायचं म्हणलं, सहा मे रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटे अकरा सेकंदापासून ते बारा वाजून तीस मिनिटापर्यंत म्हणजे पन्नास सेकंदापर्यंत आपली सावली अदृश्य होणार आहे. खगोलशास्त्रामध्ये या घटनेला शून्य सावली अथवा झिरो शॅडो असे म्हणले जाते. अशी माहिती तुम्हाला दैनिकातून आता वाचायला मिळाली असेल. नेटवर तुम्ही जर का zeroshadowday टाकला तर you will get the all information about it की हे खगोलशास्त्रातलं कसं एक विलक्षण येणारं असं सगळं जुळून येणारे सगळे ग्रह तारे, हे ज्योतिषशास्त्राकडनं बघणारे लोक वेगळे असतात, खगोलशास्त्रातनं बघणारे याचा एक चमत्कार म्हणून लोक वेगळे असतात. चमत्कार म्हणजे काय की एक अनोखा असं एक अनेक ग्रहांचं असं एक काय केलं जातं, अं, मिलन होतं आणखीन त्यावेळेला अशा पद्धतीची काही घटना, या घटना कशा बघाव्यात याच्यावर देखील नेटवर तुम्हाला जर का बघायला बघायचं असेल तर त्या ग्लासच्या सावल्या कशा बघायला मिळतात, किती वाजता काय, हे प्रयोग तुम्ही करू शकता. तेवढ्यासाठी मुद्दा मी दोन ते तीन दिवस अगोदर ही व्हिडिओ अपलोड करतोय. तर मित्र, खरं म्हणजे बघायला जर का गेलं तर खगोलशास्त्रातला kolhapurसाठी सहा मे असणारा दिवस म्हणजे खगोलशास्त्रीय दृष्ट्या अनुभवायला जितका विलक्षण, जितका विस्मयकारक करणार आहे, तसाच दुसऱ्या बाजूला जर का बघायला गेलं तर सहा मे एकोणीसशे बावीस खरोखर kolhapurवरचीच नाही, maharashtraवरतीच नाही, तर अखंड भारतवर्षावरची आमच्या दृष्टिकोनातनं kolhapurवासियांच्या, आणि नुसतं kolhapurवासी गर्वानं म्हणतोय असं नाही, तर अखंड भारतासाठी एक वेगळा विचार करणारा, एक वेगळं स्वप्न बघणारा स्वातंत्र्यानंतरचा जो लोकराजा होता राजर्षी शाहू, हा नेमका याच दिवशी गेला मित्र हो. आणि आपली सावलीच निघून गेली का काय असं वाटतंय. म्हणजे माझ्यासारख्या कवी मनाच्या माणसाला म्हणजे फार यातना होतात. जर खरोखर शून्य shadow day means what exactly, तर आपली सावली निघून जाणे आणि तू इतक्या वर सावली देणारा वरती निघून गेला की खरोखर आजचा फक्त जो काही सहा जून हा दिवस आहे हा निव्वळ आपली स्वतःची सावली नाही, तर ज्या लोकराजानं सोळाशे चौऱ्याहत्तरचा जन्म, चौऱ्याऐंशीला दत्तक, चौऱ्याण्णवला राज्याभिषेक आणि चौऱ्याण्णव ते सहा मे एकोणीसशे बावीस या उन्हापुरे अठ्ठावीस वर्षाच्या राज्यकारभारात अनेक क्षेत्रातील अनेक दिग्गज तयार करून अनेक वेगवेगळ्या लोकांना बहुविध साक्षरता देणाऱ्या राजाचं जाणं म्हणजे खरोखर त्यानं जे काय जो काय प्रकाश टाकलेला होता त्याच्या बुद्धिमत्तेतून अत्यंत म्हणजे वेगळ्या पद्धतीनं तो खरोखर आमची सावली नष्ट करून गेला का काय असं वाटतंय मित्र हो. त्यामुळं मग चित्रकार असतील, शिल्पकार असतील, तमासगीर असतील, शास्त्रीय गायनकार असतील, व्यापार असेल, उद्योग असेल, दळणवळण असेल, रेल्वेसारखी गोष्ट असेल, तत्कालीन म्हणजे एकशे चौतीस वर्षापूर्वी रेल्वे करणारा हा राजा काय स्वतःच्या पैशानं रूळ टाकून kolhapur ते मिरज पर्यंत स्वतःच्या पैशा, संस्थानाच्या पैशातून एक धरण बांधणारा राजा स्वतःच्या संस्थानातील पैशातून नानाविध जाती जमातीसाठी वसतिगृहे बांधणारा हा राजा त्या दिवशी जाणं म्हणजे खरोखर आम्हाला पोरकं करून जाणं. आमची शारीरिक नाही, आमची वैचारिक देखील आम्ही सावली त्या दिवशी हरवलेलो आहे. त्यामुळे अशी एक म्हणजे दोन्हीचं जे काय एक म्हणजे काय म्हणतो त्रैराशिक जर का मांडलं तर आता त्रैराशिक हे गणितच बंद झालेलं आहे म्हणजे अलीकडं. पण माझ्यासारख्याला एक अशा पद्धतीची खंत वाटते. त्यामुळं या दिवशी zeroshadowday आहे, राजर्षी शाहूंचं स्मरण दिन आपण या दिवशी नक्कीच करणार आहोत. तर या अशा आजच्या दिवसाच्या म्हणजे आपण एक तेवढीच काळजी घेऊया की अत्यंत गंभीरपणे हा दिवस साजरा करायचा नसून सातत्यानं स्मरण करायचा दिवस आहे. तर राजर्षी शाहूंचं आपण या दिवशी स्मरण करूया. आणि zero shadow day means what exactly? We have lost our shadow, you know, at least for fifty second, हे खगोलशास्त्रज्ञ सांगते. परंतु सहा मे एकोणीसशे बावीस पासून त्या आज तागायतपर्यंत म्हणजे शंभर वर्ष होऊन गेलीत. आपण एक दोन तीन वर्षापूर्वीच ज्यावेळी शतकी महोत्सव साजरा केला त्यावेळी आपण एक मिनिट राजासाठी असं एक फार अभिनव उपक्रम करून त्याला फार उदात्त अशी आपण श्रद्धांजली कोल्हापूरकरांनीच नव्हे, maharashtraतीलच नव्हे तर देशभरात जिथं जिथं कोल्हापुरी मराठी माणूस की जो राजर्षी शाहूंचं काम जाणतो त्यांनी दिलेला आहे ती श्रद्धांजली, तो एक मान वाहिलेला आहे वेगळ्या प्रकारचा. तर अशा राजाचं स्मरण करूया आणि zeroshadowday दिवशी खरोखर आपण ती सावली मिस करत असताना राजर्षी शाहूंचा वरदहस्त, राजर्षी शाहूंची कृपादृष्टी, राजर्षी शाहूंचं जे काही द्रष्टेपण होतं ते देखील आपण एक नेतृत्व होतं म्हणतो मी. खरोखर एक मुत्सद्दी मोठा राजा होता आणि त्याचं नेतृत्व देखील आपण हरवलंय. याची एक खंत एक सेकंदभर जरी आपण मनात बाळगली तरी ती शाहूंना एक वेगळ्या प्रकारची श्रद्धांजली होईल असं एक मला शिवशाहीर म्हणून वाटतं. तर आता काय बोलणार आहे याच्यावर, त्यामुळे याच्यावर आपणच विचार करावा आणि जास्तीत जास्त शाहू प्रेमींच्या पर्यंत हा विचार, हा एक वेगळ्या पद्धतीचा दृष्टिकोन, वेगळ्या पद्धतीचं तैराशिक मांडलं जाऊ. खगोलशास्त्रीय तर आहेच आहे वैशिष्ट्य, पण त्याच्याशिवाय kolhapurचा नेमका तोच दिवस यावा आणि हे देखील एक विलक्षण आणि विचित्र असा योगायोग आहे. तर तो जास्तीत जास्त कोल्हापुरी लोकांच्या पर्यंत, मराठी लोकांच्या पर्यंत, महाराष्ट्रभर, महाराष्ट्राबाहेर, आजकाल मराठी माणूस देशात परदेशात देखील विखुरलेला आहे, तर त्या सगळ्यांच्या पुढे जावं अशी एक नम्र आपल्या पुढे प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा या zeroshadowday दिनी राजर्षी शाहूंचं स्मरण करून त्यांना एक आदरांजली वाहतो आणि माझा इथं संवाद संपवतो. जय हिंद, जय maharashtra, जय लोकराजा शाहू छत्रपती.